नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्समो द्वादशम हिंदकेसरी बकासूर आज मौजे लिंब मैदानात पळताना दिसणार आहे. मग या मैदानामध्ये पैरा कोणासोबत आहे? हे ओपनचं मैदान आहे मौजे लिंब, तर ओपनचाच पैरा असणार आहे, टॉपचा पैरा असणार आहे, तर ते कोणासोबत हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. काल आपण रात्री देखील व्हिडिओ टाकले की बकासूर तीन मैदानापैकी नक्की कोणतं मैदान पळणार आहे. एक मैदान होतं मौजे ओवळे बिंजोडचं, दुसरं मैदान होतं मुळशीचं, तिसरं मैदान मौजे लिंब. तर कालच मी सांगितलं होतं मौजे लिंबमध्ये आपला बकासूर पळताना दिसणार आहे. तर होच आज आपला थोड्या वेळातच मौजे लिंब मैदानात आपला बकासूर दाखल होतोय. काल आपल्याला बकासूर पळताना दिसला होता, तिथे पराभव झाला होता, दुर्गा होता वालवा पेठ येथे गटालाच गाडी फॉल झाल्यामुळे एकच फेरा झाला, त्यामुळे आज निर्णय घेतलाय. खरं तर आजचाच नियोजन होतं आपल्या बकासूरचं मौजे लिंब मैदानासाठी. तर पैरा आहे एकदम टॉपचा, तो म्हणजे वाटेगावचा बादल. वाटेगावचा बादल आणि बकासूर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. वाटेगावचा बादल देखील पब्लिकने चांगला पळतो, मधूनही चांगला पळतो, चांगला स्पीड आहे आणि बकासूर तर आहेच आहे, सगळीकडूनच चांगलाच पळतो. बकासूर आणि वाटेगाव गाडी, वाटेगावचा बादल ही गाडी जुळून आली आहे, त्यामुळे नक्की टॉपचा स्पीड लागणार आहे. या गाडीला आज टॉपचाच पैरा आहे. बकासूर आणि वाटेगाव बादल ही आज नक्कीच काही ना काही करून जोडी दाखवणार, कारण की जोडी तशी आहे बकासूर आणि वाटेगावचा बादल. तर या दोघांनाही मौजे लिंब मैदानासाठी शुभेच्छा देऊया. धन्यवाद भावांनो.